बघा मस्त वातावरण आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा आता दुपारचे बारा वाजलेत. बघा निळं निळं आकाश, पांढरे ढग आणि आत्ता आम्ही चाललो आहे माझ्या घरी. तर तिकडे माझी बहीण आली आणि आज आहे रक्षाबंधन. तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा ब्लॉग हा रक्षाबंधनचा होणार आहे. शेवटपर्यंत चॅनलला बनून राहा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया. तर मित्रांनो हे बघता हे आमचं घर आणि आता इकडे आता स्लॅब पडणार आहे आणि आपले भाऊजी आलेत रवींद्र मयेकर आणि इकडे रोहित बघताय. हे बघा हे सगळं स्टील वगैरे मारून झालंय. आता आता स्लॅब पडणार आहे. आज आहे रक्षाबंधन. हे बघा रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावरती स्लॅब पडणार आहे.
मुहूर्तावर रक्षाबंधनच्या. रक्षाबंधन
बघा हे काय भाऊजी, याला काय म्हणतात?
ते काढायला लागणार तिथले.
मिक्सर.
मिक्सर. आणि इथून चढवणार का कुठून?
हां, तो मिक्सर आहे खाली आणि मिक्सरमधून त्या ट्रॉ ट्रॉलीत टाकणार, ट्रॉलीतून अशी लिफ्ट करून वरती आहे.
हां, लिफ्ट करून वरती येणार. किती वेळ लागतो तरी पण?
तरी आता हा पंधराशे स्क्वेअर फूट आहे सगळा स्लॅब.
पंधराशे स्क्वेअर फूट. आणि हा आपला वरती हॉलच तयार झाला ना, एक हॉल होईल.
होय, कार्यक्रम होऊ शकतात इथे बरेचसे.
होय,
तरी हा स्लॅब आता पंधराशे स्क्वेअर फूटचा आहे, तरी सहा तास तरी जातील इथे हे सगळं पूर्ण कंप्लीट होण्यासाठी.
ओके ओके ओके. आणि हे बघा आपली नदी पण दिसते इथं, काजळी नदी एकदम जवळ आली आता. आता जर पाणी आलं ना तर इथून आरामात दिसेल. आणि ते कामगार लोक काय बघ. आणि हा बघा मित्रांनो स्लॅब पडतोय, अर्धा स्लॅबची लेवल झाली. हा बघा मित्रांनो स्लॅब पडतोय कसा. हे बघताय रत्नागिरीतले कामगार आहेत, रुपेश वागदरे आले आणि दुर्गेश. टाकलं का ह्याच्यात ते डॉक्टर फिक्सिट कोण टाकला? तू होतास? हा
सुरुवात केला
कुठले भाऊजी कुठे आहेत? हा
तारा गोष्टी नागती.
हे बघा
अरे तारा सुटतील रे.
कसं करतात? आवाज आवाज काय लेवल करतात का? हा, तर मित्रांनो, आता आपल्याबरोबर आहे दीपक गणगणे आणि हे आता आपल्या स्लॅबचं काम करतायत. तर हे रत्नागिरीतून आलेत, तर यांच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया.
अ, मी रत्नागिरीतून आहे आणि आता साखरप्यामध्ये आमचं काम चालू आहे.
हां हां
अ, जे आता आज व्हिडिओ केलेला आहे तो पूर्ण अशाच प्रकारे आमच्या कामाची पद्धत असते आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आम्ही जसं अ, आपल्याला बिल्डिंगचं कंस्ट्रक्शन ज्या लेवलला पाहिजे त्या प्रकारचं आमचं काम करण्याची पद्धत आहे.
हां हो ओके.
आणि सिमेंटपासून सगळ्या स्टीलपासून सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे आम्ही वापरतो.
हम्म. हां
आणि स्लॅबबद्दल कुठल्याही प्रकारचे म्हणजे आतापर्यंत जे स्लॅब केलेले आहेत लिकेजचा आमचे प्रॉब्लेम कधी झालेला नाही आहे.
हां ओके.
ते पूर्ण चांगले आणि व्यवस्थितपणे स्लॅब झालेले आहे.
हां हां
आणि कुठेही आम्ही काम घेतलं तरी ते आम्ही काम आम्ही वेळेत पूर्ण करून देतो.
ओके.
त्याच्याबद्दल जे काही आमच्याकडे वर्कर वगैरे आहेत सगळे माझ्याकडे पंधरा वीस वर्षाचे कारागीर आहेत.
हं. ओके. तुम्ही रत्नागिरीमध्ये सर्व संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम केलं असेल ना?
आणि हो, संपूर्ण जिल्ह्यामध्ये.
म्हणजे रत्नागिरीमध्ये कुठं कुठं गेलं काम तरी?
रत्नागिरीमध्ये रत्नागिरी डिस्ट्रिक्टमध्ये शक्यतो कंटिन्यू आमचे चार पाच साईट चालू असतात आणि इतर आउटसाईडला जे मिळतात तेही आम्ही त्याच्याबरोबर करत असतो.
हां हां ओके. आणि कसं रिजनेबल रेटमध्ये असतं की कसं स्क्वेअर फूटवर?
हो, रिजनेबल रेटमध्ये. हो, स्क्वेअर फूटवर असतं.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा लोकांना.
Nine eight six zero nine eight zero three five one.
हां. तर मित्रांनो, तुम्हाला जर स्लॅब वगैरे किंवा काय अजून काही काम करायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधू शकता. ठीक आहे, thank you, धन्यवाद.
Okay, welcome.
चालू केलं.
मग मी तुम्हाला काय सांगतो, एक सांगतो ते ऐका.
का
बायला बायला
आता स्ट्रक्चर तुमचा जे जिथे क- मोठा आरसा आहे तोच म्हणताय ना पुढचा भाग पुढे? तेच म्हणतोय मी, वरती पीओपी त्याला. हो, तेच म्हणतोय मी, पुढचा जो आरसा आहे ना त्या पॅसेजला मारणार ना.
अरे हे पूर्ण आहे
बरोबर, दोन्ही साईडला दोन आरसे आहेत त्याला.
आता इकडे ये.
हा, मग तेच म्हणतोय मी तुम्हाला, त्या मागच्या आरशाच्या वरती जी एक ट्यूब आहे
हे कोणाची
असं करायचं, दहा वीस तीस
त्याच्यामुळे मागचे दोन लाईट करायचे
मागे येते येणार की नाही?
असे शंभर.
आणि पुढच्या आरशाच्या वरती ट्यूब आहे त्याला पुढचे दोन लाईट करायचे.
आणि मग या
हम्म.
काय माझं बुवा बरं आहेस ना?
ना, खालीच आहेत ना ते ते कनेक्शन खालीच आहे त्याचं.
दे. हे कुठं आहे?
नाही नाही,
अरे हा
आरती कर वर घे.
अशक्तपणा आला, ब्लड टेस्ट करा.
तू करता.
हा
मी येणार रात्री काय झालं तरी.
श्रेयांश,
मग बहिणी आली आहेत राखी बांधायला बाबूला.
हो.
श्रेयांची बहीण आले संजना.
हो,
नाही नाही, श्रावण श्रावण.
मस्त बसलाय
हम्म, चालेल.
वा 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 वा.
मग बघ. छान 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 छान, चांगलं. वा.
सुनील, जरा
हम्म.
अरे मी पण आले काका.
वेळ इथे बसलो ना इथे, लय बरं वाटलं मला.
कधी हे.
आता एवढा वेळ बसलो तर असं बरं वाटलं.
सांगते मी वांजर आहे ती.
ए काका, मी सोमवारी राखी बांधणार आहे.
हट, नाही गेले. हा.
मी सोमवारी राखी बांधणार आहे तुला. कोण? मी सोमवारी.
हे घे सोनू, हे देस तिला. हा दीदीला चॉकलेट.
वाकडी दिसली.
आणि दुसरी बहीण आली दुर्वा, कबड्डी खेळते.
काय काय करायचं काय समजून.
परी तू पण ओवळ आता.
वाळूच.
मग
आत उलटा फिरव. नाही दिली.
हे नाही राखी नाही.
हे आतीचं ताट.
ना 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 पडशी ना. दा दा ती बघ बाप्पा करते बघ बाप्पा.
नाच
हे लावा, गाणी लावा, मग नाचतील ती पोरं. हा बाबा का
नाच. हा तो बघ.
हा नाचा.
हा नाच, हा नाच.
प्रियांश ते पुढे ये, त्या जवळ ये.
इथे इथे जवळ आहे. नाचा नाचा बोलतो. अरे इथे नाच
तिकडे तिकडे तिकडे.
नाच.
हा नाचा.
समर्थचा डान्स. हा इकडे बघ, इकडे बघ.
परी तू पण ये.
काकाकडे बघ, काकाकडे बघ.
इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
इकडे समोर.